हुशार बटाटा झालाय हा आमचा. व्हिडिओ काढते दाजीच्या घराचा, घर दाखविते. अयो, मी तुम्हाला बघितलंच नाही. जाऊ दे ओली, आजारी आहे ना, अवताराचं काय तुझं सुजलेलं आहे, नाही सुजवा. तू माणसं खाशील, तुझं काय रे?
मी नाही तुझा दाजी.
Hi guys, welcome to my channel. तर आईच्या इकडे येऊन माझा हा दुसरा दिवस आहे आणि आईला तर खूप त्रास दिला आहे मी माझ्या, तरी पण आजच्या दिवसात मी काय करते हे सगळं ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. आणि माझी बहीण माझ्या हात कापणार आहे का कापणार आहे हे पण तुम्हाला बघायला भेटेल. तिला आज तिच्या सासरी नेऊन सोडायचं आहे, तर भाऊ म्हणून मीच जाणार आहे तिला सोडायला. तर तिला सोडायला पण जाणार आहे, आजीला भेटायला जाणार आहे. आजी आजारी आहे आणि दिवसभरात काय करते ते छोट्या छोट्या क्लिप्स ॲड करते. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. तयार झाली मी छान छान, कशासाठी झाले हे पण तुम्हाला बघायला भेटेल. So keep watching. तर गाईज, आजचा स्पेशल मेन्यू आहे आमचा गुलाबजामुन. गुलाबजामुनचा पाक, पाक करनेवाली, चाय करनेवाली. मम्मी इकडे बघ ग, आज मस्त दिसती ग तू. फोटो नाही पप्पा, तिचा व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ. भारी दिसती ना आज. करावले कधीतरी तारीफ कराय, मम्मीची तारीफ करा की छान दिसती. आता आहे का बघ तारीफ मम्मी. आता काय तर guys, हे आहे आजच्या नाश्त्यामध्ये आहे सांभर, सांभर सॉरी गुलाबजामुन आणि एवढे मोठे इडली इडली इडली. वा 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 वा. मी चाललोय आता वडे तोडायला. काय ग ही तोडणारे वडे कशाचे आहेत ग हे वडे?
मटकीचे आणि डाळीचे.
मटकीचे आणि डाळीचे वडे आहेत. ए थांब अगं, हळद कुंकू लावायचे, थांब. ओय, हळद कुंकू लावायचे मग लाव स्टार्ट करतात वडे.
हळद कुंकू आण जा.
मम्मी यायला लागली, मम्मी लावणार आहे.
मी जाई ना, 10 वाजले ना मी लगेच निघन अशीच.
9 वाजले, चल अगं.
ती मुद्दाम करीन अगं.
<laughs> गाईज, आम्ही केली वडे तोडायला सुरुवात.
ही बाई ना अशी
वडे म्हणजे सांडगे हे ना मम्मी? सांडगे. माझी मम्मी आज लई सांडग्यांसारखी चिकनी चिकनी दिसती. <laughs> आणि एवढे तोडलेत आम्ही. आणि माझा भाऊ बघ गाडीत बसलाय. अ साहेब.
तो मला म्हणला तोडू लागायला येतो आणि गाडीत जाऊन बसला.
हा. हा. काय म्हणला अक्काला?
हा, मी लागतो तोडू, मग गाडीत वडत ओढितो तू नाही बोकिया आगाव. बसवाला बस. गाईज, हे झालेत आमचे सांडगे तोडून. आज आम्ही हे अर्धेच तोडणार आहे, तोडलेत आणि बाकीचे आम्ही अजून तोडणार आहे, पण उद्या परवा. आता आरतीला जायचं आहे आमच्या. तर माझी मम्मी आवरती आहे, आमच्या आरती पण आवरायला लागली. आमचा Rutu बसलाय, काय कामाचा नाही उंदीर म्हटला, मी येतो तोडायला आणि इथं बसलाय गाडीत हसत. आम्ही इथं तापवतोय उन्हात, है ना?
हा.
तुला काय घेणं देणं नाही का?
नाही ना.
है ना?
हा.
नवीन कपडे घालून बसलाय, व्हिडिओ काढते म्हणून मी, है ना? आंघोळ केल्यावर दुसरी कपडे घरची घातलेली काढली आणि मम्मीला सांगितलं व्हिडिओ काढायचा आहे मला, नवीन कपडे दे, है ना? लय नखरं आहेत रे तुझ्या अंगात बोकिया. काय करीतो? No option.
काय रे?
भोपळा कापतोय ना बाई.
कापतो का?
मग काय, तुला न्यायचंय ना?
हा.
तू माणसं खाशील, तुझं काय रे?
मी नाही, तुझा दाजी.
हा, माझं दाजीच.
दाजीसाठी एवढे कष्ट, माझ्यासाठी नाही करीत काही काम.
हा बया, काय करते, दाजी येते हो.
हा. चला.
डांग्या भोपळा कापला.
अर्धा आपल्या तू अर्धा काय मामाच्या आमचं कोण खाते सोडून.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आ बोलवून दे, नीट काप. हात जर कापला ना मग बघन. हा, धमक्या नको देऊ. माही काही वाटायला लागतोय तिला आणि मग कोणाला बोलू? काय म्हणायचंय Rutu तुला? मम्मीला सांग नीट काप बरं.
माझ्या आईला धमकी नाही द्यायची.
नीट गो बोका. तिला म्हणा एकच बॅग नी, लई शानपणा करू नको.
एकच न्यायची, इथंच ठेवणार आहे.
नाहीतर काय.
तू जर माझ्या कपड्यांना हात लावला तर हा हात कापून त्या हातात देण्यात येईल.
हा चालन चालन. आणि तो हात कापून
आणि तो कापून डोक्यावर ठेवण्यात येईल.
माझा हात कापणार तू? देवा, कशी बघा जुलूम जबरदस्ती चालू आहे माझ्यावर. बर, कधीतरी येतो आणि शायनिंग मारितो रे तू.
माझे मारायला लागते.
कपडे नाही घालीत तुझे, फक्त साडी घालणार आहे पिंक कलरची.
ती तर मी परमिशन दिली फुल म्हणून.
हा, ते फोटो व्हिडिओ नीट आले म्हणून नाही का?
ते माझे फोटो नीट काढलेस म्हणून.
बर, व्हिडिओ पाठवलेले अजून बघितले नाही. रात्रीचे 12 वाजेपर्यंत बसले होते मी.
केलं ना डाउनलोड? केलं ना डाउनलोड? 1 वाजेपर्यंत म्हण, 12 नाही.
1 वाजता झोपलोय आपण.
तुम्ही 12ला झोपले, मी 1:30ला झोपलो.
तुला लय इम्पॉर्टंट काम होतं ना.
झोपलो नाही, झोपले.
हेच येड.
मम्मी जावया संग बोलत बसली होती 1 वाजेपर्यंत.
नाही नाही, बाई. ते झोपलं मग मी असंच टाइम, मला झोपच येत नव्हती, दुपारी झोपले ना.
हा हा हा.
म्हणून माझं रोजचं आहे अरे, तिकडं पण तेच करते मी.
तू
9 वाजता झोपले ना रातची, मला जाग आली ना 12-1ला का 2-3 तास मला झोपच लागत नाही.
हा. लय शान आहे वाला तू.
त्या सासूला बेनी.
मस्त शान आहे.
कुठे लावीन त्या?
लावते ना, तिथं जागा नाही का समोर?
ए नाही जागा बिगा तिथं, लय गोंधळ आहे.
ए दे ना.
नको नको.
अगं ने.
नाही नाहीच मग आमच्या घरी नका गोंधळ करू.
आता.
तुम्हाला मस्त नाही एवढा.
हा बस होईल, मस्त होईल, लय होईल.
नाही नाही नाही, तुला तुझ्या नवऱ्याला भेटायला जायला एवढी घाई झाली, तू दना दना इथं मम्मीच्या कुकू सांडवी ती, मम्मीच्या पोरीचा फोटो पाडला.
तुमचा तो मेकअपचा आरसा उघडा गेला का हलतोय.
अरे त्याच्या तंगड तुटलंय याक.
परत तो फोटो माझ्या डोक्यात पडला.
हा. आका तुझ्या डोक्यात पडली का?
हा.
कुत्रे उचलून नाही ठेवता आला का ग तुला?
तिला वाटलं मला इसरले ह्या ह्या वेळेस आल्यावरती माझ्याकडे बघितलं नाही, ती माझ्या डोक्यात पडली.
हा घे, असंच पाहिजे तुला मुस्कडे.
ए बाई, तुझं पेपर राहिले.
ए दे.
तुला कुठं न्यायचं रे पेपर?
या माझ्या पेपर मधला आणलंय.
तुला दे ना काही, तुला ठेव काही.
तुला कुठं न्यायचेत ग पेपर?
आकाशला लागत.
अच्छा अच्छा.
बाकीचे तुम्हाला.
माझ्या छोट्या बहिणीला डान्स करायला बिलकुल आवडत नाही, तर काल आम्ही ना एक डान्सचा व्हिडिओ बनवला.
पपईला
म्हणजे तिने लाईफमध्ये आत्तापर्यंत कधीच डान्स केला नाही, थोडा हातसुद्धा असा असा केलेला नाही आहे.
बस का? गुंडळ काय एवढं पप्पाने आणले माहिती नाही.
लास्ट टाईम एकदा तिने डान्स केला होता माझ्यासोबत आणि काल एकदा केला आहे. खूप मस्त डान्सचा व्हिडिओ झाला आहे, रीलला मी पोस्ट केला आहे आत्ता आणि खूप साऱ्या कमेंट पण येतात आहे आणि लाईक पण येतात आहे, हे ना ग?
भारी.
भारी झालं ना मम्मी?
छान.
<laughs> मम्मी लय कौतुक वाटत आहे.
मम्मी अरे पिशवी दे ना, पिशवी दे ना.
ए बाबासाहेब.
मी चालले ना.
हा चालली नाही तेच हात कापी ती माझं. दाजीला येऊ दे तुया सांगतेच ही हात कापी ती.
कपड्यांना हात लाव माझ्या मग बघ.
कपड्यांना हात लाव माझ्या. मी नाही लावणार तुझ्या कपड्यांना हात, घालून बघ मी. <laughs> अगं नाही घालत ग.
बाबा.
मी 2-3 ड्रेस आणलं का अजून? काय तर काय लय बारक्या बहिणी आगाव असतात, कपडे देत नाहीत घालायला मुस्कडताने.
माझ्याकडे मोठी पिशवी पाहिजे मला, पपई सकट सगळं बसलं पाहिजे त्याच्यात.
ती काय नेणार नाही.
नाही नेणार ती.
सरळ झोळा झोळा माग ना मग तिला.
ही नेऊ का रे मोकळं करून परत आणायला आले ती नेऊ का?
काय ग?
जोडा नको नेऊ मग मी पेन.
मग एक काम कर ना, ती बारकीच ठेवून त्या मोठीच ने ना टाकून सगळं.
ये मेरे को चाहिए तो तेरे को का प्रॉब्लेम है?
हा मेरे को प्रॉब्लेम आहे.
त्या म्हाताऱ्याला फोन करू.
तू कर त्या म्हाताऱ्याला फोन. तो लाडका म्हातारा आहे ना, तू लाडका आहे ना पप्पाचा?
काय अरे काय लाड तिकडं मारणार आहे ना.
<laughs> हा समशेर घेऊन बसला असल शिरच्छेद करायला.
हा ना.
<laughs> बिचार दाजी.
अगो बाई, काय अवतार माझा अगं काय
पाय सुजलाय का हिचं?
जाऊ दे ओली, आजारी आहे ना, अवताराचं काय तुझं.
आजारी आहे, एवढं काय.
हा जरी बरं.
सुजलेलं आहे नाही, सुजवा सरली अरे तिची.
हा, नाही बसणारली.
आहे का जम झाली निबर.
हा ना.
काय खरं नाही.
नेमकी कशी दिली ही निबर झाली.
बाबा, देऊ द्राक्ष पाण्यात टाकून? नको. ऊन लागत आहे ना, उन्हात बसली होती दोघी पण.
बस ना बाई, पाणी बिणी दे ना फोटो.
आम्ही पितो, पिऊन आलेलो, तू बस.
मी निघली आहे आरतीला
उठले असते बाई रे.
हा.
सोडवायला. तर आरतीच्या म्हणजे माझ्या मामाच्या गावामध्येच राहते ती. तर आता आजी बाबाला भेटून मग तिला तिच्या घरी नेऊन सोडणार आहे मी. लय काम काय हे
लय बाई तुला काम खरे.
आहे ना.
जाते आजारी.
अगं बया, मी पण पडते पाया बाबा.
घे बाई कष्ट, तुला जमलं तर.
घेते बाई.
आई मुलगा दिलात मोडाचं.
म्हातारे.
हा राहू दे. मोडाचं दिलं काय?
हा.
हा, भाजी कर
अरे उद्या सकाळचं होईल मग आता.
हा, मग काय.
मोडाची.
चल ग बाय.
ते पण पप्पा म्हणत होते, मोडाचं काढून घे, मोडाचं काढून घे.
असं काय?
हा.
अयो.
तुला जाऊ.
खाऊन घ्या ना म्हातारा म्हातारीला.
हा, तुझा जावई. चल जाऊ का?
काय करा हा ये बाई.
सोडी तुझ्या.
बाबा, येऊ का?
हा हा बाबा.
सावकाश जा. बरं का, जाताना सावकाश जा बरं का. एकली एकली आहे, एकली आहे, गेल्या फोन कर.
हा, सावकाश जाते. हा, करते दुपारी.
मला लागून काळजी.
अगं बाई, करते.
गाडी बंद पडायची म्हणलं हो.
करते करते.
पोचल्यावर फोन कर घरी.
हा हा, आता येऊ नका बाहेर. जाऊ का बाबा?
हा तर नाही.
येतो उद्या नाही तर परवा डॉक्टर का जायला.
अगं डॉक्टर आजूला लाव ना उद्याला.
हा.
पैसे काढायला आजूला लाव ना.
परवा येते ना.
अगं येतीन वली, उद्या येतीन नाही तर परवा येतीन. तुला फोन करून सांगल.
मग परवा दिवशी सगळी जाण आपल्याला तिकडे जायचं.
हा, जाऊ वली, सगळं करू.
बर.
हा.
मग मला फोन करून.
इथं लावली आणि आम्ही दाजीच्या घरी पोचलोय. दाजीच्या घराचं काम चाललंय मस्त. आता दाजीला नाही दाखवणार, नाही तर दाजी मला लई शिव्या घालून म्हणून जीव चाललाय माझा. आणि ही व्हिडिओ काढते. ह्या दाजीच्या त्यांच्या गायी आहेत. हा हा हा,
काय ग?
व्हिडिओ काढते दाजीच्या घराचा, घर दाखविते. अयो, मी तुम्हाला बघितलंच नाही. हे दाजींचे पप्पा आहेत. गाई दाखवल्या तुमच्या व्हिडिओ मध्ये. हा हो ना.
पप्पा पण युट्यूब बघतात.
हा, अरे वा,
हा, छोट्या मोबाईल मध्ये लागतं.
लागतं बारक्या मोबाईल मध्ये युट्यूब.
हा, पिऊचा फोन आहे ना, त्याच्यात लागतं.
अरे बाबा. हा दाजी, दाजी बरं आहे का?
पाणी दे तिला बस. हा, दाजी तर चाललाय घेऊन. दाजी काय?
दाजी, प्रत्येक व्हिडिओ मध्ये तुमचा हाच डायलॉग आहे.
काय?
कोण ग?
बाबा ते जेवतात ते.
अच्छा अच्छा, हा हा हा.
ये जेवायला.
हा बाबा जेवा, आम्ही जेवूनच आलो.
बरं झालं.
हा मी निघाली आरतीला सोडून आता. मस्त गप्पा मारल्या दाजी बरोबर, है ना बाई? जाऊ का मग?
सावकाश.
हा.
पोचल्यावर फोन कर.
हा हा, करते करते. माणसं काय काम करतात बघू द्या. अरे वा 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 वा. अग बाई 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 बाई, काय रे नवी कपडे घालून तू तर काम करीतोय. आयो. हा हा, करा करा, मज्जा येते ना काम करायला. आमचा ऋतू लय भारी, त्याला जी कामं जमतात ना करायला ती लय पटकनी करीतो, मजे मजेच करीतो, है ना? काय काय कामं येतात तुला सांग बरं. हरभरा भरायची कामं येतात, शेंगा फोडतो, परत शेळ्यांना खायला टाकतो, है ना? अजून काय करतो? शेंगा काढायच्या असल्या की भुईमुगाच्या शेंगा काढू लागतो, वाहू लागतो, कांदे वाहू लागतो, कांदे काढीत असल्यावर, है ना?
तुला हवस आहे त्याला.
लय हौस आहे त्याला, शेंगा पण लय वाहतो आहे ना मम्मी, तोडू लागतो.
हा हा.
लय काम येतात आमच्या पोराला. <laughs> गुलाबजामुन खायचा ना आकाने केलेला? आपण खाऊ आता, तू तेवढं भर मग आपण खाऊ. हा हा. तुम्हाला कटाळा येत नाही ते हरभरा निवडायचा?
जाऊ दे, एवढं वर्ष पुढच्या वर्षी नाही करायचं.
नको करू, काय आतबत बसती मोकार करीत बसती.
हेच नाही खपत मग.
माझी आई हरभरे करते दरवर्षी आणि दोन दोन पोती करते बिचारी. नंतर ना ते कवळे असतात ते निवडत पण बसती, म्हणून तिचं कंबर दुखती. हा ना, हसती.
हसती बाई.
तर गाईज मी आरतीला सोडून आले आणि उन्हात आले ना मी, एवढ्या 12:30 वाजले होते, अशी दमले मी, जेवलं आणि झोपले, आत्ताच उठले. आता आम्ही गुलाबजामुन खाणार आहे, हो ना? हा. आणि मग आम्ही आता व्हिडिओ बनवणार आहे. मम्मीची साडी घालणार आहे मी. मम्मीचा ब्लाऊज जरा टाईट शिवला त्या टेलरवालीनी आणि मस्त भारी साडी आहे मम्मीची दिवाळीची, ती आता घालते. चान्स मारून घेते, मोके पे चौका. <laughs> हा मग मला तशी ती आता नव्हतीच घालायची ग, पण ते मंगळसूत्राचं प्रमोशन करायचंय ना एक, ते मंगळसूत्र भारीतलंय, छान दिसतंय.
हा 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 हा.
मग तिथं साडी पण तशाच टाईपची पाहिजे ना, म्हणून घालते.
घाल घाल घाल.
तशा पण पायलीच्या 50 आहे माझ्या आई का साड्या, लय साड्या आहे बाई का, हे ना?
हा. हो, लय साड्या बाई.
काठपदराच्या, साध्या नाही आहेत. साध्या पाहिजेत तिला तर साध्या नाही आहेत, काठपदरच्या आहेत.
लई साड्या आणल्या मोकार.
हा कवर घाला.
बरं घाला. कुठं जायला नको, न्यायला नको.
अगं मी गुढीपाडव्याला पण तुझीच साडी घालणार आहे मम्मी.
घाल घाल घाल.
हम्म.
येणार ना.
कोणती पिशवी?
बाजाची पिशवी नेली तेवढी.
घेऊन येईन ना ती येताना, तिला सांगते ना घेऊन ये.
तिचे काय का?
हा, तिला दिली, आजीला नाही दिली. जाऊ दे का? मला वाटलं पैसे देत आहे तुम्ही. मम्मी म्हणली जा जा, पैसे देतात पप्पा.
पैसे पैसे झाडा लावले, झाड हली तो.
पटकन हलवा पप्पा बरं का. 1-2 लाख रुपये पडतील का?
4 लाख आहे गं.
4 लाख येत.
पण तिकडे जावं लागेल ग पतसंस्थेत मला.
अयो, तुम्ही तर म्हणले झाडे पतसंस्थेत ठेवलंय का?
झाड तिकडे न्यायली राहते.
हा का? मम्मी, काळा म्हणतात पप्पा तुला. ओय हिरो, काय म्हणतात रे पप्पा?
ए, उद्या तोडणार नाही का राहिलेलं उद्या?
काय पप्पा?
ओढ.
उद्या नाही, मम्मी म्हणली परवा सकाळी तोडू.
उद्या जायचे नाही का तुला?
उद्या डॉक्टर का जायचंय ना.
जायचं.
बरंच झालं ना?
हा,
चांगलं झालं हा.
आता परशी तोडलं का?
हा.
डोक्यात द्यायची उद्या ते मात्र बँकेचं पुस्तक ध्यान करून न्या बरं का.
बरं बरं, चालतंय.
आज मग ते रीडिंग मारली ना.
हा.
आता ते काय काय ना सहा सहा मिळाले, काय काय ना दोन दोनच मिळाली.
बरं बरं बरं.
इथं कुशावरा पाटल्या जाऊन त्यांची आईची गाडी सहा सहा मिळाली, मला दोनच मिळाली.
मग तुमचं पुस्तक दे ना उद्या.
काल आज गडबड झाली, मग पुस्तक आणलं असतं रीडिंग मारून.
हा, आणतो ओले उद्या.
उद्या उद्या रीडिंग मारून.
बाबाला न्यायचंय ना तसं पण.
रीडिंग मारून.
हा.
तेवढे 13,000 मला त्याची आईची गाडी.
चालन ओले.
शर्ट कोणाला दिलं रे बाबे?
आ?
शर्ट कोणाला दिलं?
ते तसंच आहेत अजून.
ते नव्हतं करते ते आई.
तसंच आहेत, कोणाला नाही दिलं.
देऊन टाकायचं मग ते.
हा, कोणाला आवडत नाही आवडत.
ते अजून एक सफेद आहे, ते नाही.
नको नको, इकडे देऊन टाका कुणाला तरी गरिबांना.
तसंच करावं लागेल, काय ते घालून उपयोगच नाही.
हा. तर गाईज, ही मी माझ्या मम्मीची साडी आज घातली आहे. ही साडी मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप अति आवडते. आणि आज मी फायनली तिला घातली आहे विनाकारण, असंच व्हिडिओ बनवायचे म्हणून. <laughs> माझ्या भावाचं जुनं टी शर्ट वापरते गाईज. बघा मी किती किती गरिबी आहे मला. आणि माझ्या बहिणीचा क्लिप वापरतीये. चष्मा फक्त माझा आहे, <laughs> बाकी सगळी कपडे दुसऱ्यांची आहे. तर त्याला दाखवते मी त्याचा टी शर्ट घातलाय. ऋतू, <laughs> मी तुझा टी शर्ट घातलाय, हे बघ. जुना आहे जुना, बादलीत सापडला मला तुझ्या कपड्यांच्या. भारी आहे ना? <laughs> अरे तू काय लावलंय? कशी काय? आयो, काय बोलतो? थांब थांब थांब, तुला दाख. तू कसं काय रे गाणी लावली?
सांगितलं मला.
दाजीने सांगितलं तुला? FM लावून बसलाय रे पोऱ्या तू. कशी लावली? बटन दाबलं का फक्त? हुशार आहे रे. वा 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 वा, शिकला शिकला पोरगा शिकला, प्रगती झाली. <laughs> अरे तुला गाडीत गाडीत गाणी लागलेली आवडत नव्हती ना, आता कसं ऐकतो रे? आ? दाजी म्हणलं होता देवाची नाही लागती बाळा याला, हिंदी गाणी लागतात FM ला. ए मम्मी, तुझा लेक बघ किती हुशार झालाय. ते रे गाडीत मग गाणी लावली, FM लावली गाडीत मधी. <laughs> आई शपथ, कसं रवायचं बोक्या?
बया.
हा.
तू चालू केली?
मला म्हणतो दाजीने सांगितलंय. अरे लय हुशार बटाटा झालाय हा आमचा. उद्या पण नवीन कपडे घाला. हा, भारी दिसतंय. ऐका ऐका. सो गाईज, कसा वाटला आपला व्लॉग? आवडला का? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. माझा भाऊ खूप हुशार झाला आहे, तुम्ही बघितलंच असाल, आणि असाच हुशार होत राहू द्या. आमच्या गाडीवर बघा मागे बिचारी तापती गाडी. आता पहिलं शेड करायला लागेल पप्पांना आमच्या गाडीसाठी, <laughs> तर ते बघूच आपण. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारं प्रेम द्या. मी ट्राय करते डेली ब्लॉग बनवायचं, बट इथे रेंज नसते, व्हिडिओ अपलोड होत नाहीत आणि सारखीच मोबाईल घेऊन हातात असते. खरं तर मी गावाला आली आहे म्हणजे घरच्यांसाठी, घरच्यांसोबत टाईम स्पेंड करायला, कारण मी जेव्हा पण येते तेव्हा एक दिवसासाठी येते. त्याच्यात मी चार चार ड्रेस चेंज करते, व्हिडिओ बनवायच्या नादात घरच्यांबरोबर राहणं बोलणं हे सगळं विसरलं जातं, म्हणून खास सुट्ट्या घेतलेल्या मी आणि आली आहे. तरी पण व्हिडिओ काढायचं काम करतेच मी. कसं वाटतोय तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. Bye bye.